हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना Shri Swami Samarth. Welcome to my world 78 या चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता होळी झालेली आहे आणि उन्हाची तीव्रता जास्त वाढायला लागली आहे. तर हे ऊन वाढल्यानंतर आपल्याला काही शारीरिक त्रासांना सुरुवात व्हायला लागते. उन्हाळी लागणे किंवा उन्हाचे काही उष्णता अंगामध्ये जास्ती वाढणे असे प्रकार व्हायला लागतात. तर हा उन्हाळा आपल्याला सुसह्य होण्यासाठी मी काही टिप्स तुम्हाला सांगणार आहेत. तर त्या टिप्स आज आपण पाहणार आहोत. उन्हाळ्यामध्ये दिवसभरात पुरेसं पाणी प्यायला पाहिजे, म्हणजे दर तासाला 1 ते 1.5 ग्लास पाणी आपण प्यायला हवं. पण हे पाणी नुसतंच आपण पिऊ शकत नाही, सारखं सारखं एवढं पाणी पिणं शक्य होत नाही. तर आपण वेगवेगळ्या प्रकारे ते पाणी पिऊ शकतो. उदाहरणार्थ आपण वाळा टाकून पाणी प्या किंवा आपण लिंबू सरबत तयार करू शकतो. आता हे मी लिंबू सरबत तयार करते. लिंबू सरबत अगदी किती मिनटात, 2-3 मिनटात तयार होतं. पण हे सगळं पाणी पित असताना किंवा लिंबू सरबत करताना हे पाणी आपण माठातलं घ्यायला पाहिजे. फ्रीजमधलं पाणी अजिबात वापरायचं नाही आहे, त्याने उष्णता उलट वाढू शकते, ही शरीराला थंडावा देणार नाही. माठातलं पाण्याने आपल्याला शरीराला थंडावा मिळेल. तसंच अजून लिंबू सरबत झालं, तसंच फळांचा ताजा रस घ्यायला हवा. जसं की नीरा आपण पिऊ शकतो, शहाळ्याचं पाणी पिऊ शकतो, कोकम सरबत पिऊ शकतो, ताक, लस्सी असे पदार्थ पिऊन आपण शरीराला मध्ये थंडावा निर्माण करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे काही दिवसभर काम करत असतो, तर ऊन असल्यामुळे दुपारी बघा आपल्याला थकवा जाणवतो, खूप थकवा असा येतो की काहीच करावं असं वाटत नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे की हे आहे ORS. आता हे ORS जे आपण पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे, ओरल रिहायड्रेशन सॉल्ट IP असं त्याला म्हणतात. आणि मी तुम्हाला फोटो पण दाखवणार आहे त्याच्या जवळून. हे ऑरेंज फ्लेवरमध्ये आहे. तर हे आपण पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही अगदी किंचित मीठ, कारण ह्याच्यामध्ये सॉल्ट असतंच, पण तुम्ही साखर मिक्स करू शकता आणि तुम्हाला चांगली चव मिळण्यासाठी तुम्ही लिंबूसुद्धा त्याच्यामध्ये पिळू शकता. तर हे सगळं मिक्स केल्यानंतर तुम्ही हे पाणी जर पिलात ना, हे यालासुद्धा माठातलंच पाणी घ्यायचं आहे, फ्रीजमध्ये थंड करायला ठेवायचं नाही. तर हे बघा मी दाखवते तुम्हाला, हे पहा, हे आहे ORS.
अगदी सलाईनसारखं काम करतं. 5 ते 10 मिनटात तुम्हाला इतकी एनर्जी येते ना की तुमचा थकवा कुठल्या कुठे पळून जातो. तसंच दुसरं गोष्ट आहे ती म्हणजे ग्लुकॉन डी. आता हा इथे मी ऑरेंज फ्लेवर घेतलेला आहे. अगदी इन्स्टंट एनर्जी येते. याच्यामध्ये ग्लुकोज असतं, कॅल्शियम असतं, व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं. तर याच्यामध्ये तुम्ही जर हे पाण्यामध्ये टाकून पिलं, याच्यामध्ये सुद्धा तुम्ही साखर टाकू शकता, थोडंसं मीठ टाकू शकता आणि लिंबू पिळू नका, कारण की त्याच्यामध्ये ऑरेंज फ्लेवर असतो. तर ते सुद्धा तुम्ही पिऊ शकता. अगदी 5 ते 10 मिनटामध्ये याने सुद्धा तुम्हाला अशी एनर्जी येते ना की तुमचा थकवा लगेच निघून जातो. आपली मुलं जेव्हा शाळेतून येतात, खूप थकलेली असतात या उन्हाळ्यामध्ये, तर त्यांनासुद्धा तुम्ही आल्यानंतर जर हे असं बनवून दिलं ना ORSचं पाणी किंवा ग्लुकॉन डी, तर बघा तुम्ही त्यांना किती एनर्जेटिक वाटेल. आता हे ग्लुकॉन डी अजून 3 फ्लेवरमध्ये येतं. एक म्हणजे मँगो ब्लास्ट, दुसरं म्हणजे रेग्युलर आणि तिसरं म्हणजे निंबू पाणी. आणि हा आहे मी जो वापरला आहे तो आहे ऑरेंज, टँगी ऑरेंज म्हणून. तर ह्या अशा प्रकारचे तुम्ही पाण्याचा इंटेक घेऊ शकता. अशा टाईपमध्ये नुसतं पाणी पिता येत नाही, त्यामुळं ह्याच्यामध्ये तुम्हाला एनर्जी भरपूर प्रमाणामध्ये एनर्जी आहे. हे याच्यावरती भरपूर माहिती दिलेली आहे मागे, तुम्ही ती वाचू शकता नंतर. तर त्याच्यानंतर आहे, आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहे की गूळ हा माणसाला थंडावा देण्याचा, गूळ उष्ण आहे पण हा आपल्याला उन्हाळा बाधू नये, उन्हातून आल्यानंतर आपण हा असा ऑर्गेनिक गूळ आपण खाऊन मगच पाणी प्यावं. त्याच्यानंतर गुलकंद आपण जेवणानंतर म्हणा किंवा दुपारी आणि संध्याकाळी वगैरे असे 2 चमचे मध्ये जर गुलकंद खाल्ला तर पूर्ण शरीराला मध्ये तेच त्याने थंडावा निर्माण होतो, कारण गुलाब हे थंड आहे, गुलाबाच्या पाकळ्या, त्यामुळे तर तुम्ही कोणताही ऑर्गेनिक गूळ वापरू शकता. तसंच कोणत्याही फळं जी आहे ज्यांची थंडावा देणारे आहे ते शरीराला, अशी फळं खा, की जसं की कलिंगड, खरबूज, टरबूज अशा प्रकारचे. पुढचं आहे की जेवणामध्ये आपण जे काही भाज्या करतो त्या खूप मसालेदार, अगदी तर्री असणाऱ्या, जास्ती तेल घालून करणे वगैरे म्हणा, खूप तर्री आणि रस्सा भाजी आपण जसं म्हणतो अशा कमी करा असे प्रकार तुम्ही, कारण की त्याच्यानी पूर्ण बॉडीमध्ये उष्णता तर निर्माण होतेच, पण ते पचायलासुद्धा खूप अवघड असतात तर्री वगैरे असलेले आणि त्यांनी आपल्याला त्रास होऊ शकतो. म्हणून आपण नॉर्मल ज्या पचायला हलक्या अशा भाज्या, सुक्या भाज्या जास्ती करा, जसे की दुधी भोपळा, लाल भोपळा, पडवळ अशा. आणि कोथिंबिरीचा वापर मात्र पूर्ण जेवणामध्ये जास्ती प्रमाणात ठेवा तुम्ही. कोथिंबीर ही खूप थंड आहे, त्यामुळे कोथिंबीरीचा वापर उन्हाळ्यामध्ये जास्त वाढवा. त्यानंतर कांदा आणि टॅमॅटो यांचा वापर जेवणामध्ये जास्त ठेवा. कांदा हा खूप थंड आहे, शरीराला थंडावा देतो. आणि मग त्या कांदा नुसता कोणी कांदा चिरून पण खाऊ शकता किंवा वेगवेगळ्या प्रकारचे कांदा टाकून कोशिंबिरींचा वापर करू शकता. उदाहरणार्थ काकडी, बीट, आपण खीरं म्हणतो जे ते, किंवा सलाड वगैरे आपण जे खातो यांचा वापर जास्त करा. टॅमॅटोचा वापर करा, याच्याने शरीराला दिवसभर थंडावा मिळत राहतो आणि उन्हाळा बाधत नाही. त्यानंतर हे आहे कैरी. कैरीचा पण वापर तुम्ही जेवणामध्ये करू शकता, पन्हं करू शकता किंवा कैरीचं चुंदा म्हणतो आपण तो करू शकता. तर इथे मी जे आपण इन्स्टंट लोणचं तयार करतो ते करते आहे, तर ते त्याचासुद्धा वापर तुम्ही जेवणामध्ये करू शकता. त्याने सुद्धा कैरीसुद्धा थंड आहे, त्यामुळं तुम्ही त्याचा वापर करू शकता. आता याचे मी हे कैरीचे बारीक बारीक तुकडे करणार आहे, बारीक एकदम, आणि मग त्याच्यानंतर त्याला वरनं फोडणी देणार आहे. तर ही फोडणी आपण थोडे तेल घ्यायचं आहे, गरम करायचं आहे. आता हे कैरी बारीक करून झाल्यानंतर तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये हिंग, हळद आणि लाल तिखट, तुम्हाला जेवढं तिखट आवडत असेल तेवढं टाका. आणि मग त्याच्यामध्ये तेवढं तिखट टाकल्यानंतर ते तेलाची फोडणी त्या कैरीला देऊ शकता. आता इथे सुद्धा बघा मी कोथिंबीर चिरते आहे. ही कोथिंबीरीचा वापर तुम्ही कोणत्याही कोशिंबिरीमध्ये वगैरे सुद्धा करू शकता.
तसंच आपण जे सकाळी 10:30 ते 3पर्यंत उन्हात फिरणं टाळा. तुम्ही 10:30-11 नंतर ऊन वाढायला लागतं, त्यामुळं अशा वेळेला तुम्ही बाहेर पडू नका आणि जर पडला तर डोक्यावरती स्कार्फ किंवा कॅपचा वापर करा, गॉगल यूज करा, सनस्क्रीनचा वापर करा. इथे बघा आता तेल गरम झालेले आहे आणि मी फोडणी देते आहे त्याला. तसंच पुढे आपण कोशिंबिरीचा वापर मगाशी जसं मी म्हणल्याप्रमाणे कोशिंबीर करू शकता. तर इथे मी बीटाची कोशिंबीर करून दाखवलेली आहे तुम्हाला. अगदी सोप्या पद्धतीने बीटाची कोशिंबीर तयार करता येते आपल्याला. हे पहा, इथे फोडणी दिलेली आहे मी आणि मग चमच्याने मिक्स करायचं आहे. मीठ टाकलेलं आहे मी. हे अगदी चवसुद्धा चांगली लागते आणि जेवणसुद्धा जर उन्हाळ्यात जात नसेल तर असे प्रकार करून तुम्ही जेवण करायला तुम्हाला मदत होऊ शकते याच्याने. आता इथे बीटाची कोशिंबीर करते मी. बीट किसून घेतलेलं आहे बारीक आणि बीटामध्ये सुद्धा फोडणी द्यायची आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये दहीचा वापर करणार आहे आपण. जिरं, मोहरी, मीठ, साखर थोडीशी, एक दीड चमचा आणि मिरच्या आणि कोथिंबीर. आता इथे सुद्धा मी कोथिंबीरीचा वापर केलेला आहे, जेणेकरून आपल्याला कोथिंबीर आपल्या पोटामध्ये जाईल आणि शरीराला थंडावा निर्माण होईल शरीरामध्ये. तर इथे गरम करायला ठेवलेलं आहे तेल आणि पटकन फोडणी देऊन घेऊयात आपण. आता हे सगळे झाले आपल्याला शरीराला आतून किंवा बाहेरून थंडावा देण्यासाठीच्या गोष्टी. तर आपण आता आपल्या घरामध्ये आपण असतो पूर्ण दिवस, जे काही आपण गृहिणी असतो किंवा कोण, तर आराम मिळण्यासाठी घरामध्ये सुद्धा थंडावा निर्माण होण्यासाठी पण काही मी गोष्टी सांगणार आहे. तर त्या म्हणजे असं की ज्या आपण दरवाजा किंवा खिडक्यामधून ऊन येतं असेल घरामध्ये, तर तिथं आपल्याला ते पडदे लावून घ्यायचे आहेत, जिथून आपल्याला ऊन येतं आतमध्ये. दुपारच्या वेळेला घरामध्ये खूप गरमी होत असते. पंखा लावूनसुद्धा त्याचा काही फायदा होत नाही, कारण त्याची हवासुद्धा लागत नाही त्या गरमाईमुळे. तर आपण ते पाहणार आहोत आता की आपण हे पहा, हे झालेली आहे कोशिंबीर तयार आणि ही टेस्टला ही सुद्धा खूप छान लागते. अगदी थोडंसं दही घालायचं आहे. मीठ टाकलेलं आहे. आणि अशी ही कोशिंबीर छान, याच्याने आपलं रक्त वाढतं भरपूर. ज्या लेडीजला त्रास आहे रक्त कमीचा त्यांनी तर ही खाल्ली पाहिजे भरपूर प्रमाणात. आता पहा, या डोअरमधनं ऊन येतं यातमध्ये, तर त्याने खूप गरमी निर्माण होते घरामध्ये. तर हे असे पडदे लावून घ्या तुम्ही, पूर्ण पडद्यांनी झाकून घ्या येणारं ऊन आतमध्ये. आणि ज्या खिडक्यातनं सावली किंवा हवा येत असेल ती खिडकी तुम्ही ओपन ठेवा. आता बघा, ही या खिडकीतून ऊन येत नाही, हवा येते भरपूर, तर मी ती ओपन करून ठेवणार आहे. त्यामुळे घरामधली हवा खेळती राहते आणि दमट वगैरे होत नाही किंवा गरमाई निर्माण होत नाही. तसंच साध्या पाण्या, थंड पाण्याचा स्प्रे मी पडद्यावरती मारतीये. तर हा स्प्रे आपण थोडेसे पडदे ओले केले ना तर त्याच्यामुळे आपल्याला थंडावा निर्माण होतो रूममध्ये. तर आणि फॅन चालू करायचा आहे ते मारल्यानंतर. बघा तुम्ही करून पहा. तुम्हाला ही टिप्स माहिती होती का हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हीसुद्धा असं करता का? तर हे बघा, असं वातावरण एकदम थंड होतं रूममधलं आणि मग तुम्ही छान वाचन करू शकता किंवा तुम्हाला थोडा वेळ आराम करायचा असेल दुपारचं जेवण झाल्यावर तर खूप छान वाटतं असं केल्यानंतर. हे बघा, हे आता हॉलमध्ये केलं तसं आता बेडरूममध्ये पण मी असं स्प्रे मारून घेते पडद्यांवरती आणि मग फॅन चालू करायचा आणि मग असं रूम एकदम थंड होते. तसंच आपण रूम जसं थंड केली तसंच आपल्या घरामधले जे इलेक्ट्रिक ॲप्लायन्सेस असतात की जे सुद्धा घरामध्ये भरपूर हीट निर्माण करत असतात. तर आता हे फ्रीजचं जे कूलिंग असते सिस्टीम ती मी कमी करते आहे, कारण आपली सगळी कामं झालेली आहेत आणि आता फ्रीज काही जास्त सारखं उघडझाप होणार नाही आहे, त्यामुळे त्याचं कूलिंग कमी, कारण फ्रीज आतमधून थंड असला तरी बाहेरून भरपूर प्रमाणात हीट निर्माण करत असतो. तसंच न लागणारे बल्ब किंवा LED दिवे यांची गरज नसताना ते बंद करून ठेवा, ते सुद्धा खूप हीट निर्माण करतात. तसेच कम्प्युटर, लॅपटॉप ह्यांची गरज नसेल, याच्यावरचं काम जर आपलं झालं असेल तर गरज नसताना ते शटडाऊन करून ठेवा, बंद करून ठेवा. याच्यामधनं सुद्धा रूममध्ये हीट निर्माण व्हायला मदत होत असते, हे सुद्धा बंद करून ठेवा तुम्ही.
मग तसंच घरामध्ये ओव्हन असेल किंवा तुमचे चार्जर वगैरे असतो, आपण ते चालूच करून ठेवतो. आता हे देवघर आहे आणि या देवघरातल्या एक्स्ट्रा लाईट चालू होत्या पूजा झाल्यानंतर,
I bet you just wanna lose your mind.
त्यासुद्धा बंद करून ठेवा.
Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me.
तसंच हे आता दिवसा पोहायला जाणं हा सुद्धा खूप छान उपाय आहे उन्हाळ्यासाठी. दिवसभर अगदी थंड राहतं शरीर किंवा थंड पाण्याने संध्याकाळी आंघोळ करा, त्याने सुद्धा शरीर थंड राहण्यास मदत होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला ह्या टिप्स आवडल्या आहेत का, तुम्हीसुद्धा अशा टिप्स घरामध्ये उन्हाळ्यामध्ये वापरता का, हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा.